गणेश मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
जय गणेश, जय गणेश, जय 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 गणेश.
जय गणेश, जय गणेश, नमस्कार. आपणास कळवण्यास अत्यंत आनंद होतो की सातारा जि सातारा जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. सातारा जिल्ह्यामधील गुरुदत्त कॉलनीमधील पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना अत्यंत कळवण्यास आनंद होतो की श्री विघ्नहर्ता गणेश मंदिर कलशारोहणाचा समारंभ दिनांक दहा ऑगस्ट आणि अकरा ऑगस्ट या दरम्यान राबवण्यात येत आहे. तरी या कार्यक्रमासाठी परमपूज्य श्री बापू महाराज व त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र परमपूज्य श्री पालकर भाऊ महाराज यांच्या हस्ते या कार्यक्रमासाठी महत्वाचे योगदान लाभलेलंच आहे. त्याचबरोबर यांचं पावन हस्ते शुभारंभाचा काल म्हणजे सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता आणि त्याचबरोबर त्याचा बाकीचा जो विविध का काही जो कार्यक्रम आहे त्याचा कालावधी दुपारी दोन नंतरच्या सत्रात घेत घेण्यात येत आहे. तरी आपणास मंगल मंगल समयी सर्व भाविकांना, त्याचबरोबर पंचक्रोशीतील असणाऱ्या सर्व भाविकांना या महाप्रसादाचा आणि या कलशारोहणाचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही आमंत्रित करतो. दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाचच्या दरम्यान आपल्या कलशाची मिरवणूक आहे. त्याचबरोबर अकरा ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता जे काही होम हवन आहे त्याचं पाठ्यपूजन होईल. त्यानंतर साधारण पावणे एकच्या दरम्यान जे काही कलशारोहणाचा समारंभ आहे तो घेण्यात येणार आहे. आणि त्यानंतर साधारणतः पावणे एक दोन पासून आपण महाप्रसाद महाप्रसादाचा आस्वाद घेणार आहोत. त्याचबरोबर एक लाख मोदकांचं काही ते नियोजन आहे ते देखील यामध्ये आपण आयोजित केलेलं आहे.
तरी सर्व भाविकांना एवढीच विनंती आहे की या मंदिरासाठी काही इच्छुक असणाऱ्या लोकांनी आपली सदैव हाताने मदत देखील करावी. आणि या मंदिराची स्थापना साधारण एकोणीसशे ऐंशी पासून झाली होती. तेव्हापासून या मंदिराला कळस नव्हता, परंतु या महाराजांच्या हस्ते या मंदिरासाठी कळस, त्याचबरोबर असणारा हा सुंदर परिसर यांच्या हस्ते झाला. खरंच मी आभार मानतो या देव माणसाचे की या माणसाच्या माध्यमातून आज या संग-, संगमनगर रूपाला एक चांगलं योगदान लाभलं आणि यांच्यासारखे माणसं अशीच अनेक समाजात घडावीत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
यशवंत हो, जयवंत हो, बाबा की जय हो.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.